काट्या कुट्याचा तुड रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता कशी उन्हात उन्हात तळतात माणसं कशी मातीत मातीत मळतात माणसं कशी उन्हात उन्हात तळतात माणसं कशी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला खस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुठ्याचा तुड भीत रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काळ बाप्पाच बापाच, बापाच हिरव राहण काळा माईन माईन पिकवलं सोन काळा बाप्पाचं बापाच हिरव राहण काळा माईन माईन पिकवल सोन पण त्यांच्या घामाचा भाव लय असता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड असता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता इथ डब्यात तुला साखर लागते गोड तिथ शेतात माझ्या बापाच्या हाताला अफोड इथ डब्यात तुला साखर लागते गोडम तिथ सेतात माझ्या बापाच्या हाताला अफोड पण भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्या साडे भीत माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता जव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तव्हा गावाला गावाला कुणी नवाली जव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तव्हा गावाला गावाला कुणी नवाली कसे सुगीत घालतात गस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुठ्याचा माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय

माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या ल...